आणि शिगडी सांगितली होती वय.
हा, सगळे सांगितलं ते.
तिला आहे ना सोड.
काय माणसं आहोत.
सकाळपासून गेलतो बाबा मी.
चला अजून चला मध्ये.
काय बी सांगतात बाबा ही शिगडी सांगताना.
चमकायलंय.
कुठं सतीमध्ये का जायचं का मग दवाखान्यात? काय चमकाय रे ही? काय काय खायला पण आणलंय काय?
खायला मी आणलं वहिनीला.
बाबा अरे साधून तुम्ही खायला काय काय आणलं? आई चल की खायला काय तरी आणलंय.
हो, थांब की, डाळ निसायली मी.
चल
खाऊ दे अगोदर त्यांना, पुन्हा खाईन.
खाऊन टाक त्यांचे दोघे जण सगळं, दोघे जण खाऊ खाताना सगळंच.
साक्षी, आता शिगडी आम्ही उकलायचं.
सगळी उघडी आहोत का?
कसली आहे ती बघू. आणि हे काय हे?
हो. आ ती काय आहे की बाबा, दाखव.
डब्बा आहे.
काय ह्याचा दाखव,
पण नाही, मिक्सर आहे बारकं.
दाखव ती.
ह्याच्यासोबत फ्री आल्या.
होय
हे असं असं वडायचं होतंय ते.
दाखव.
मिक्सर राहते दुकान हाताने.
हो मिरच्या बिरच्या काही बी कातरायचं का नाही?
हे हा.
वायला चांगला आहे की. आणि केव्हा सांगितलं होतं रे तुला?
सकाळपासून मी गेलतो की बाबा आणायला, गायब आहे सकाळपासून.
बघू.
होय.
पुन्हा म्हणल्या खायला आणा, आणल्या. बघा ती गिफ्ट दिलंय वरी.
ह्याच्यावर फ्री दिलंय.
हा.
अजून खाय ना आपल्या घरी तसलं आहे ना,
अजून एक आहे की असलं.
वापर जा ना मग. आणि खायला बी काय काय आणलंय दा काढा
दोघी दोन
इळा कुठे इळा?
बरं. थांबा आधी ही उघडू, खायचं राहू द्या. थांबा आधी हे बघूया.
चाकू घ्या दाजी.
आवर. कशाला?
हा काय आहे काय नाही.
इकडे बघा बरं आता.
हा टॉप करा, फोटो काढा, टॉप करा आणि काढा फोटो त्यांचा.
फोटो व्हिडिओ काढायला ग.
बघा तिकडे एकदा.
बघा म्हणलं की बघा ती गाडी मोठी.
हा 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 बघा, बघा एकदा, बघा इकडे फोटो कसे काढा इथं. हा हा करा.
थांबा, चाकू देते.
हा कसली आणली पण मला तर काय माहित ना वा. तुम्हीच कवा सांगितली कवा काय केलंय.
बसा बसा.
बघ इकडे मीच फोडतो, तुम्हाला तर काय फोडायला बी येणार ना दोघे पण.
कवा सांगितलं की साक्षी इकडे बघ, कवा सांगितली होती कशी?
आ सकाळी सांगितलंय.
ही नाही काय शिगडी?
हे खराब झाली या.
काय झालंय चलन झाली?
चलना झाली या.
तुम्ही काय म्हणायचं करता बुवा?
तसं कशाला केलं मी?
अगं माय,
म्हणल्या स्वयंपाक तीन तीन हजी आणा म्हणल्या.
बघा, मी म्हणले होते का
काय ह्याची
तीन हजी आणा म्हणल्या.
लायटर येते ह्याच्यात.
तीन तीन खिडक्याची?
हा.
बाबा काय बी आणता वा तीन खिडकी खिडकी. बघा ही मित्रांनो, ह्या दोघींनी काय आणायला सांगितलंय बारक्या भावाला, ह्यांनी काय आणलंय बघा इकडं. आता थांबा की काढू दे आधी ती.
थांबा की काढू दे.
<laughs> स्वयंपाक करा एकदा.
हा, काढू द्या आधी.
ओक माय काय काय आहे तो दाखवा.
हा, लय भारी आहे की.
हे काय आहे? हे तर टोपण आहे ना.
अहो, हे असलं उगाच आणलं.
कसलं आणलं ते चांगलं नाही म्हणायचं, जेव्हा तेव्हा नाव ठेवायचे.
हे हे लोखंडाचं आहे.
कसलं भारी आहे.
स्टीलचं पाहिजे होतं, हे गंजत आहे.
बघा मित्रांनो कसं आणलंय नंबर 1 मध्ये. हे बघा बारक्या भावानं आणलेलं आहे. तर मित्रांनो कशी वाटली खिडकी खिडकी ही एकदा सांग रे, तर कशी वाटायली एकदा कमेंट करून सांगा, कमेंट करून सांगा मित्रांनो.
ही कसं वाटायला लागली बघा गॅसची सिगडी. आई बी आमची रोज म्हणायची ती.
बघा दोघींनी सांगितलं आहे बघ कशी आणली एकदा.
उंच नाही काय केलंय आणली, उंच म्हणलं होतं आण जरा चांगली चांगली आहे.
चांगली आहे की.
हा
कसली भारी आहे आता.
आणि ती बटणं कशी तीन कशाला आहेत बटन तिन्हीचे का?
मग तीन गॅसचे आहेत की.
याचे
होय. आणि ते द्वारा कसा बांधलाय?
तीन गॅस तीन बटन दोरा
हा. आणि हे बी लाल दिसायली चांगलं,
पॅकिंग करू टाकली.
पॅकिंगचं आहे की त्याच्यासोबत येते काढायला.
पितळाचं हे चांगलं वाटायले.
नंबर एक आणली की.
काढले मित्रांनो फोटो आम्ही. आणि बघा कशी वाटेल एकदा कमेंट करून सांगा बरं. शिगडी नंबर 1 मध्ये भारी आहे का शिगडी? कोणा कोणाला आवडली?
चांगली आहे.
मला आवडली.
चांगली आहे.
आवडली का?
हा,
हा.
आणि सख्खी तुला आहे चांगली आहे का?
मला पण आवडली.
हा चांगली आहे.
बघा सगळे आवडली. एक नंबर नवीन ते आहे का जी आपली पहिली शिगडी जी आहे ती शिगडी पहिली हिवाळी झाली
ह्याच्या खाली स्टीलचं येते की कसं आणलं? हे ते स्टीलचं येते खाली
ते आज
चांगली, बरोबर चालून झाली ते, त्याच्यामुळे
गोल.
हा
आणली. बरं झालं आणलं ते, चांगलं केलं. नंबर 1 आणली. नाथखोळा शिगडी आहे. दाखव ना बाबा इथं एकदा दाखव कसं आहे. इन्स्टा फॅमिली युट्यूब फॅमिली एकदा सांगा कशी आणली या जोडीने नंबर 1 मधली,
हे जर्मनचं आहे.
तांब्याचं आहे, जर्मनचं नव,
कसं आणली काय नाही आणली, कसं वाटायला लागली.
आणि ह्याचं आहे ना लोखंडाचं,
लोखंडाचं आहे ते. हे तांब्याचं
कोणतं लोखंडाचं बघू दे इकडं.
वरी वाटत ते ह्याच्यात
लोखंडाचं आहे का?
हे जर्मनचं आहे, हे
हा
वरचं हे पण लय गार वाटायला,
तांब्याचं, तांब्याचं
तांब्याचं.
चांगलं वाटायला हे.
आणि लोखंडाचं जुनं.
हम्म.
बघा आणली किती आनंद व्हायला नक्की शिगडी आणली तर. स्वयंपाकाला रोज लागल्या होत्या कालवा कराय, म्हणून त्यांना आणली काय की डायरेक्ट का नाही?
काय तर लवकर बनवून झाले म्हणायला गेल्या, लवकर व्हायना बिघडलाय गॅस. म्हणला चला आज जातो मीच म्हणलं, मीच आणतो.
फोन केला काय की ह्यांनी का नाही गेलेस?
हा
मला तो काय माहित बी नाही ना, आणली आणली मला शिगडी. काय शिगडीच का?
शेगडीत
हा शेगडीच.
मला तर काय माहित बी नाही शिगडी काय म्हणते ती. जाऊ दे, ते आणलंय ते आणलंय, जाऊ दे आता मित्रांनो. ते आणले ती आहेत खुश आता. ह्यांनी तर काय खायचं नसेल काय आणलं ह्या दोघीला तर काय शिगडी झाली तुमच्या दोघींनी, काय खायची गरज नाही का नाही? बरोबर
खायचं की बघू,
ते लाईटर पण आलंय त्याच्यावर.
काय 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 खायचंय का तुम्हाला बी?
मग मी म्हणलं होतं का लाईटर येते म्हणून. हा.
लाईटर पण आले.
हो मा लायटर बी आलंय
दोऱ्यानं वडायचं आहे तसलं हे मिक्सरवर.
असं वडायचं
बघा ह्याच्यावर गिफ्ट बघा, लायटर बी आलेलं आहे नंबर 1 मध्ये.
हा दोरा काय केला
मित्रांनो कसं वाटायला एकदा सांगा एकदा कमेंट करून.
त्याच्यात टाकायचं
नंबर 1 मध्ये एवढा मोठा बॉक्स आलाय. हे बघा बॉक्स, एवढा मोठा बॉक्स आहे.
आणि असं वडायचं भिंगत्या.
ही बॉक्स
त्याला लावा की पहिलं ती. तसं नाही असं आहे.
कसं
ते खाली त्या ह्याच्यात लावा की.
कसं आहे
असं फिरवा, ही गच बसते त्याच्यात.
फिरवत फिर बसत नाही ते इकडं,
नाही बसत नाही घेत.
थांबा थांबा.
ते वरचं टोपण बरं शिल्याच बसतंय, ह्याच्यात बसतंय पीठ.
हे त्याच्यात घालायचं.
तसं नाही पीठ. हा तसं
तसा विषय असतोय ती.
तिला माहिती बी नाही, मला शिकवायला लागली.
होय
मला कसं विचारला कसा.
हा.
मग तसं आपल्या आहोत तुम्ही.
मी ना तुला विचारलं लय बाई.
I I मध्ये घालायचं तसलं.
तुम्हाला माहिती आहे का?
हा हलकी घालते
आलं नाही का आपल्या साक्षीसाठी गिफ्ट एक आलतं ना, काय साक्षी?
हा आला घेतो आणि ते तसं वाढायचं कांदा टमाटर सगळं मिरच्या फिरच्या
बघा तसा दाखवून तिकडे युट्यूब फॅमिली एकदा
दाखवून एकदा कसं आहे ते इथलं, हे आण कॅमेरा.
हा
बघा हे कसं आहे,
कसं वाटायला लागलंय बघा ती. आवडलं ना तुला?
कमेंट करून सांगा एकदा कसं वाटायला आमची गॅसची शिगडी.
आवडलं.
बघा काय काय आणलं मी या दोघीच्या खुशीसाठी.
वास कसं जायला रे? वास कसं जायला मला बघू द्या आता.
दोघी लय अडचण येली स्वयंपाकाची का नाही?
वडापावचा आहे बघा की, वडापावचा वास यायला लागलाय.
हा
आता जाऊ द्या, शिगडी तर आणली, वडापाव खायला लागते मला.
धरायचं
ते तसला स्टँड का आणा असायला शिगडी ठेवाय खाली
वडापाव आणले? हो, आणली की.
बघा बघा काय काय आणलंय. केक आणले तर बघा, केक आणलेत बघा.
स्टँड बी आणायला पाहिजे होता खाली ठेवायला आहे.
केक दोन दोन पाकिट आणलेत केकचे. ते ठेवा केकचे पाकिट. आणि पुन्हा ते दाखव काय आणलंय ते एकदा.
ह्याच्यात
हा ठेवा बाबा.
चांगलं झालं एवढं नंबर एक वाटत.
भेळ भेळ आणली ह्याच्यामध्ये.
ह्याच्यात भेळ आहे. ही.
वा होय, आज तुमचं तर पोट भरलं असं म्हटलं दोघीचं तुमच्या त्या शिगडीनं.
खावा तुम्ही लगेच खावा तवा.
तुम्ही तर हा लागला. हा होय, वाढा ना आम्हाला, खाऊ द्या की पोटा पाण्याला.
काय बर वाढायचं?
आम्ही ते यायले म्हणून तर आम्ही भेळ, मी सांगितली भेळ, तुम्ही सांगितली शिगडी.
जरा द्या त्यांना.
द्या त्यांनी, त्यांच्या लय पोटामध्ये <laughs> काय
दुसरा गिफ्ट इथं.
द्या त्यांनी लवकर.
छोटा ती
आम्ही जेवलो नाही. बघा मी केक सांगितले होते म्हणून आणले तर नंबर 1 मध्ये.
दाजी, असलं येत नसतं ह्याच्या बरं.
कसलं
पाईप
ती येत नसतंय,
कसले कसं वाटायला
ती काय ती पैफाला जोडावतंय हो का इथं,
त्याला जोडायचं इथं.
लागले बघा.
येते का आपल्याला जोडाय?
हा
इथं जोडायचं.
येत असतंय,
तुम्हाला येत असेल की जोडाय?
हाय, मला येत नाही.
येत असतंय
हा
त्यांना काय बी येत आहे दोघी. स्वाती आता काय बी येत आहे.
तुम्हाला येते का जोडाय?
दादाला येतं की आपले
मला तर तुम्हाला माहितीच आहे, मी तर सगळे जोडतोय. मी माझे तर कोर्स झालेले आहेत मेकॅनिकलचे. तुम्हाला माझा कायचा पण कोर्स झालेला आहे माहिती आहे ना तुम्हाला. मी ह्याच्यात आधी व्यवसाय करत होतो. तर मित्रांनो
फुले फोटो आहे काढ इकडे बघा
ठेवायच्यात त्याच्यात ठेवा.
फोटो काढायचा आहे आता. कुलदीप आहे, फोटो काढा.
तिघी बी बघा इकडे तुम्ही चला दोघी बघा इकडे.
बघा बघा दोघी बी.
हा
तिकडे बघा, त्याला धर आणि त्याला बघा.
उभा उभा फोटो उभा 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 राहा.
बघा. हा खोकड्याचाच काढा ना, ते थोडा साईडला खोकड्याचाच काढा, खोकड्याचा काढा,
घ्या इकडे ते खोकडे. हा
खोकड्याचा.
मग असं करा की ती ठेवा की इकडं.
हा ठेवा ते इकडं.
जाऊ दे. हा आड बाजू इकडे चला द्या इकडे.
ठेवा तसं नाही, असं करा, असं करा.
हा काढा काढा.
हा असं
कोण कोण ओळखीत आहे बघू आपण, फोटो काढून टाका.
तुझ्या दिसून ये बरं.
एक आडवा टाका आणि उभा टाका.
काढा फोटो आमच्या येतो इथं. काय भेळ लागायला लागली रे. त्यांच्या तोंडाला पाणी सुटायले तरी तरी हसायला लागलेत. हा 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 एकच ना
तुम्ही आलाव का जेवून?
नाही ना जेवायचं दादा म्हणला पड्डीशी मी
का जेवायचंय?
बसाय कोण्या, बस र, ये जेवायला बस.
आता काम करून थकलं का
चल ये इकडं, भेळ खा, दे त्याला.
बस तुला चल जेवायला.
अय आई ये इकडं, चला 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 बस र, बस इकडं.
ठेवा की याच्यात लगेच.
बघा हे, आमच्या भावाचा मुलगा तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ मध्ये दाखवतोय. लय भारी माणूस आहे आपला. हा, काय नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवला काय तिकडे आणलेला.
हा. हा.
वडापाव बी आणले बा. आई या ना जेवाय.
चल जेवाय आय.
चला भेळ वडापाव खा. अय, आई चल आजी चला.
कुठे फोटो करू का फोटो? हा हा, फोटो आहे आमचा. हा, करू का फोटो आहे का?
युट्यूबवरचे सगळे जण तेलकट लय खाऊ नका तुम्ही दोघं.
नीट काढ.
तेलकट खाऊ नका बघा जास्त.
वहिनीसाठी आणले तर.
हा.
आई म्हणलं फोटो काढा बघा.
होय, तू खाली का?
मला देखला मारून समजा खावा. हा.
बर नाही, चला कुलदीपला वाढ.
तुम्ही द्यावा मी बघा.
ये कुलू इकडे, वडापाव खावा इकडे चल.
द्या खुल्याला.
दे ग प्लेट.
कुलू इकडे चल बस.
तर मित्रांनो, कसा वाटला आपला ब्लॉग आजचा आणि शेगडी पण कशी वाटली कमेंट करून सांगा.
काय करायला ती?
बाय बाय म्हण स्वाती.
आणि बस.
तसं नसतंय काय? Bye bye.
हा, बाय बाय म्हण साक्षी, बाय बाय म्हण साक्षी.
Bye bye.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
येतो पुढच्या व्हिडिओ मध्ये.
येतो नाही, भेटू.
भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
हा, बाय बाय म्हण.
तसं होत नाही वा. हो का, काय त्या बिघडून त्याचे चार तुकडे करा बघा कसं घेऊन तेवढा.
चला बाय बाय मित्रांनो, भेटू डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.